आज आपला भटकंतीचा दुसरा दिवस आणि आज आपल्याला जायचं आहे जुन्नर दरवाजाने पुढे रोहिदाच्या नाळेकडे आणि तिथनं थिसबी गावामध्ये. तर आपला आज दिवस चालू झाला आहे आणि बघा आजची भटकंती कशी होती आहे. आता वाजलेत साडेसहा, तर सूर्य पण उगवला आहे, म्हणजे उगवण्याच्या मार्गावरती आहे. समोर वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे, तांबडं फुट चाललं तसे. हे समोर सह्याद्रीची जी कळसुबाईची जी रांग आहे त्याच्या अलीकडची, मागे कळसुबाईची रांग. तर इथे सूर्योदयाची छटा, हरिश्चंद्राचा बालेकिल्ला, इकडे मागे तारामती शिखर. आता आपल्याला जुन्नर दरवाजाची वाट पा पाहिजे आणि तिकडनं उतरायचं आहे. तर त्या वाटला पायऱ्यांचे अवशेष आहेत, प्लस नंदी वगैरे कोरलेला आहे दगडामध्ये, तर ते बघूया आज आपण. तर आत्ता आपण हरिश्चंद्रगडाचा बालेकिल्ला जातोय. तर शक्यतो इकडे कोणी येत नाही, बालेकिल्ला बघतच नाही कोणी. पण माझ्या मागे तुम्ही बघू शकता हा हरिश्चंद्रगडाचा बालेकिल्ला. आणि इकडनं केदारेश्वर मंदिर आणि ह्याला जायला रोड आहे, सॉरी इकडनं केदारेश्वर मंदिर आणि आपलं कोकणकडाकडे जायला रोड. ही येते जुन्नर दरवाजातनं वाट, ह्या झाडाची इथनं. तसेच तारामती शिखराची वाट पण इथनंच येते. आम्ही काल इकडनं आलो. हे कोथळी कोथळी गाव आणि टोलार खिंडीचा रोड आहे हा. आणि त्या समोरनं अर्ध्या वाटेनंच एक अशी वाट वरती जाते. तर समोर पोरं बघू शकता आपली वरती चढत आहेत. तर ही बालेकिल्ल्यावरती वाट जाते. तर आपला चेतन राणे हा काल वरती झोपायला आला होता, त्याला एकदम खडी चढून. मागे तारामती शिखर, डोमा, नापता, आजोबा, करंडा, कात्राबाई, मुडा, मागं छोटा कुलंग, गवळदेव, घनचक्कर, शिरपंचाचा भैरवगड, पाबरगड, साकिराच्या शेजारी. आपल्याला हरिश्चंद्रगडच्या बालेकिल्ल्याचे पायऱ्यांचे अवशेष बघायला भेटतात. चले वरती वरती भारी दिसणार आहे. इथे प्रॉपर कोरलेल्या पायऱ्या बघा.
बालेकिल्ल्याची तटबंदी आता आपल्याला दिसायला लागली इथे. इकडे पण तटबंदी आहे. इकडे कोथळ्याचा भैरवगड. वातावरण मस्त क्लिअर आहे. औंढा प बितन वगैरे पर्यंत परिसर चांगला दिसतो आज. आमचा वाघरू अकरा वर्षाचं आहे बियाणं झालं बघून. ही किल्ल्याची तटबंदी. तर आता आपण बालेकिल्ल्यावरती आलोय. समोर महाराजांचा भगवा आणि इकडे पाणीची टाकी आहेत. हे बघा आत्ता अलंग हे दिसायला लागला अलंग आणि ते इथे समोर कळसुबाई. फायनली आपण हरिश्चंद्रगडच्या बालेकिल्ल्यावरती आलोय आणि आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराजांचा मूर्ती. तर हा तेला सुळका, ही हाटकेश्वर डोंगररांग, नंतर ना हा सिंदोळा, मागे हडसर, हा उदळ्या, हा गुन्ह्या, त्यानंतर ना इथं हनुमंत निमगिरी ही जोडगोळी, इथे चावण किल्ला, त्यानंतर ना हा भोजगिरी, हा वनदेव, इथे मागे ना मला चावंडे, त्यानंतर ना इथे थोडंसं हा डकोबा, ही दवड्याची डोंगररांग, ही वराडी डोंगररांग, त्यानंतर ना तुम्ही हा नाणेघाट इथे मागे येतो आणि हा गोरखगड, हा समोर तारामती शिखर, त्यानंतर ना हा समोर जो येतो सीतेचा डोंगर, नापता डोमा, त्यानंतर ना कुमशेतचा कोंबडा, आजोबा करंडा, ही कळमंजाचा दारा, कुमशेतचे वाकडी सुळके, कात्राबाई, मागे कुलंग, त्या शेजारी मदन हे अलंग, नंतर ना हा मुळा, हे गवळदेव, हे घनचक्कर चक्कर, इथे आपला शिरपुंजाचा भैरवगड आणि मागे या पोरांचे ते पाब. तर बालेकिल्ल्यावरतून एकदम मस्त असं सह्याद्री दिसतं आपल्याला, लय लांबपर्यंत परिसर दिसत होता आणि वातावरणही क्लिअर आहे. तर चला निघूयात आता, आपल्याला जुन्नर दरवाजाची वाट उतरून परत रोहिदासच्या घळीपर्यंत जायचं आहे. तर चला बघूयात आपला प्रवास होतोय कसा पुढचा पण. आता वाजलेत पावणे आठ.
वातावरण एकदम भारी आहे.
हो हो
सगळे किल्ले बाजूचे सगळे दिसत आहेत. राम राम मंडळी.
नाही, सगळ्यांचा अभिप्राय घेऊन आपण जुन्नर दरवाजात तुम्ही आलात, कसं वाटलं तुम्हाला, काय जिरवून घेतली, काय घेतली म्हणून. ही जुन्नर दरवाजाची वाट, आपल्याला तिकडे जायचंय. ही तारामती गळ खाली काल आपण जी चढून आलो ती. जुन्नर दरवाजाने नेहमी येतो, पण इकडे लक्ष द्यायचं राहून जातं लोकांचं. तर वाटेला एक पाण्याचं टाक आहे, दिसायला घाण जरी असलं तरी आतमध्ये स्वच्छ पाणी असणार ह्याची गॅरंटी मी देतो तुम्हाला. आता ह्या खोळ्यात जायचं आपल्याला इथे खाली. तर इथनं जुन्नर दरवाजाची वाट. हा जुन्नर दरवाजा, ह्याचे चौथऱ्याचे अवशेष दिसतात, इथे पायऱ्यांचे अवशेष. हा राजमार्ग म्हणला जायचा किल्ल्याचा.
खाली.
दरवाजाला असलेल्या पायऱ्यांचे अवशेष इथे आहेत. आणि
हे पाणी गेले वरून पाहिजे तर. हे पाणी भरायचं का तुला?
इथे तुम्ही बघा शकता दगडामध्ये कोरलेले आहेत, पिंड दिसते आणि त्याची पूजा चाललेली. तर आता आपण जुन्नर दरवाजा उतरतोय. तर आपल्याला इकडे जे आहे ते जे ह्याच्या खिरेश्वरकडे वाट जाते आणि इकडे आपल्याला रोहिदास शिखराकडे जायचं आहे. तर चला बघूयात आता जंगल प्रवास आपला होतोय कसा. फुल घनदाट जंगल आहे इकडे.
तर एक पाच मिनिटाचा ब्रेक आहे. लय ऊन लागतं इकडं.
ले ना.
सकाळचे सव्वा नऊ वाजले फक्त, प्रमाणाबाहेर ऊन आहे.
दोन पर्यंत जाऊ शकतो का आपण खाली?
आता आपण जंगल टप्प्यातनं बाहेर पडलो आहे आणि आता आपल्याला माकडनाळ आणि रोहिदास शिखराच्या मधल्या खिंडीत जायचं आहे. तर चलाच बघूयात. मागचा नजारा बघा, अगस्तर सह्याद्री, मागे सिंदोळा, इकडे जुन्नर दरवाजा आणि इथून आपण एक ट्रॅव्हल्स मारले असं डोंगराच्या कडेकडेने आपण आता तिकडे चाललो आपल्या वाटेकडे. तर एकदम पदरातनं वाट आहे, सपाट आहे, जास्त चढणं नाही. आता रोहिदास शिखर आपल्या नजरेच्या टप्प्यात. आता ह्या डोंगराला असं आपल्याला वळसा मारून आतमध्ये शेंडी सुळक्याचे जायचे. वाघ बघा माझा, लय वाणगुळे. समोर आपल्याला शेंडी सुळका दिसतोय, तिथनं पलीकडनं माकडनाळ उतरते आणि आपल्या ह्या जंगलात उतरायचे. रोहिदासची गड. अजिबात ऊन लागत नाही. वाट काढणं, आम्ही याला खाली उतरायचो म्हणून आम्ही दुसरी वाट शोधायला गेलो आणि वाट चुकलो. आता आपल्याला समोरच्या फक्त जंगलात लागायचे.
वाट फुटणार रे.
अरे वाट खालनं फुटली आहे.
नाही रे.
जय ह्याला घे.
पकडून पकडून नाही रे. बसत बसत.
एक पाच मिनिटाची विश्रांती आहे. पाटलांचा अवतार बघू शकता तुम्ही.
आता काय
आता बघा माग सगळ्यांची चांगली जिरलेली आहे.
जिरले आहे.
जिरलेली आहे.
पाटील, तुमचा अनुभव सांगा दोन दिवसाचा कसा होता?
नाही, लगेच नाही, निवांत खाली गेल्यावरती सांगू,
अहो सांगा.
सांगा सांगा.
खाली गेल्यावरती.
खूप वेळानंतर एक पुसटशी वाट सापडली आपल्याला. तर बघू आता ही वाट कुठपर्यंत आपल्याला साथ देते आणि आपण तिकडे निघूयात. ते डाव्या साईडला नाळीचं हे सांब्राणे असं झाडाला बघा शिंग घासून घासून कसं केलं. इकडे तुम्ही बघू शकता की जनावरांच्या ह्या लेंड्या, म्हणजे इकडे वन्य प्राण्यांचा चांगला वावर आहे. नशीब एक भेटायला पाहिजे बघायला आम्हाला वन्य प्राणी.
पकडायला पाहिजे.
अरे यांना वाटत नाही बस.
एकदम घसारीची वाटे,
स्पायडरमॅन हो गया बाहर.
फुल घसारा.
वरती चढायला प्रॉब्लेम येईल ना, है ना?
हम्म हम्म
वरती चढायला.
उन्हातान्हाची चढायचं उतरायचं चालू आहे माळ्यात ना.
सुनील, तिथं खाली सावली दिसते, ते जाऊन बघ.
अरे मरायला आलो, एक घोट पाणी दे की.
मर, मला काय नाही फरक पडत.
अरे असं काय करायला लागलास?
नाही जाणार लेखा झाड.
असा मित्र का तू?
हा असलाच मित्र आहे बघ बाबा.
हा.
ट्रेकला असेच मित्र भेटतात.
अरे देवा.
अवघड अशा अवघड अवघड टप्पे पार करत सगळेजण उतराई करते म्हणून लय वाज लागते. साडेबारा वाजले आता. वाटत असणार हे दगडी मार्किंग म्हणजे आपण बरोबर वाटेला आहोत. हां, आमचं नशीब चांगलं की आम्हाला पाणी भेटलं आणि अशा ह्या उन्हात पाणी भेटणं हे स्वर्ग सुखासारखं आहे.
ट्रेकरसाठी ही एक खूप नशिबाची गोष्ट.
लय नशिबाची गोष्ट आहे. मी मी काल पण म्हणलं होतं तुम्हाला की मी लय चांगले कर्म केलेले आहेत, त्यामुळे हे चांगली फळं भेटतात. सगळ्यांच्या जीवा जीवाला पाणी आहे तसं आपल्याकडे, पण आता हे ना पॉवर पॅक करून घ्यायचा आपला. पाटलांचा चेहरा बघा झाला. उन्हाळ्यात पाणी उन्हाळ्यात पाण्याची काय किंमत असेल तर ह्या ट्रेकरलाच माहिती.
एका ट्रेकरलाच माहिती.
पाटील, पाणी तुम्हाला जे भेटलंय त्याच्याबद्दल दोन शब्द.
काही शब्द नाही.
सुख म्हण सुख.
पाणी भेटलं तसं पाटलांना खुश.
खुश झाला.
आणि आता कवट काढले त्यांनी.
पाटील खुश झाले. कळी खाईन ना, किलो किलोने फुललो आता मी.
आता इथंच ते बघ.
बारके तू काय करतोयस?
हम्म, आंबट आहे.
त्याला हे कर ना, गुळ नको टाकू पहिले, पहिले ह्याला मिक्स कर, त्याला मोकळं कर.
असं असं हे हे करून घ्यायचं मोकळा. हा.
हा, मोकळं केल्यानंतर गुळ टाकून येतो.
आम्ही हे पाणी भेटलंय ना, आम्ही सांगू शकत नाही की आमच्या जीवात किती जीव आलाय.
आमचा आनंदाचा पारा ह्या गगनात मावना झाला.
ऋषभ धरे मागं टाक. हे एखाद्याला असं सांगितलं,
हे शॉक बहुत हमने महंगा पाला है. कशा कशा दिवस काढायला लागतात. भेळ संपत आलेली चकली, कवट तिकडं चाललंय अजून पाटलाचं सोलासुली.
एखाद्याला सांगितलं ते म्हणून तुम्हाला कोणी जायला लावलं होतं.
तर या भेळ खाऊयात. ये ना खजूर घेऊन येतोय वरचा माणूस.
ये ना काय.
तर मस्त ब्रेक झाला आपला. तर अजून गावात जायला दीड दोन तास तरी लागणार आहेत. हे पाणी, हा वाघ सिद्धबीचा ठाणे वाघ फ्युचरचा. आता मॅडमला जाऊन दोन दिवस शिव्या शिकवणार आहे. आम्ही लय शिकव शिव्या शिकवलं त्याला. रानमेव्याची झाडं तर भरपूर आहेत, अजून काय आलेलं नाही. वाघरू तू काय खातोयस?
चांगला काय चांगली.
पांगुळणी.
फांगोळणी खायला
खाते.
ती साल, तुझी साल
चांगला असते ना पण खाय.
खात नाही, खात नाही.
साल चावू शकतोस नॉर्मल.
ओके
साल नाही, हा पाला म्हणजे नाही का असं ते सायर असते बघ, सायरीचा काटा आणि हे खाऊ शकतो.
हा. हम्म.
ओके.
सावरीचा काटा आणि आम्ही साल खायचो.
हा पा याची साल ना, हा साल पण आणि हां हां असं तोंड लाल लाल होतं.
हा, ते पानासारखं लाल लाल व्हायचं, बरोबर ना? सावरीचा काटा म्हणजे कातासारखं काम करतो आपल्या पानामधलं.
हां हां बरोबर. आणि ही साल काढायची आणि याच्यात पाण्यात हे करायची.
हा हा, आमचे ते लहानपणीचे उद्योग.
ऊन लईच आहे. आम्हाला एक शक्यतो एक एक किलोमीटर जायचं आहे, पण अजिबात कोणामध्येच प्राण नाही राहिलेला की उन्हामुळे प्रमाणाबाहेर ऊन आहे. अंतर राहते पोरांमध्ये. आपल्या मागे ओढ आहे आणि इथे एक आंब्याचं झाड आहे मोठं. त्या आंब्याच्या झाडापासून लेफ्ट घेतला की तुम्ही नाड्यातनं बाहेर येऊन रोडला लागू शकता. लय जीवावर त्याला उन्हामुळे नुसती फुलपाखरं.
नुसती फुलपाखरे तिकडे.
ब्लॅकवाले, पिंकवाले.
बटरफ्लाय जंक्शन, बटरफ्लाय जे आपण बघितले, तिथून आपण राईट साईडला जर तुम्ही आलात वड्यामध्ये तर अजून एक रस्ता लागतो, तो आपला थिसबी गावामध्ये जातो. तर वड्या वड्याने चालू नका, राईट साईडला पण एक रस्ता आहे, तर तिकडने या तुम्ही, तर डायरेक्ट थिसबीमध्ये जातो. गावकऱ्यांची ही पायवाट, सरपण वगैरे गोळा करायला हे लोक ही वाट वापरतात. तर दोन दिवसाच्या भटकंतीचा आढावा. आपण ही जी समोर नाळ दिसते, ही नाळ चढून आपण इकडे लेफ्ट साईडला गेलो होतो. तारामती शिखर समोर, हे बालेकिल्ला लेफ्ट साईडला तारामती शिखर इकडे, आणि इकडे एक नाळ आहे, ती रोहिदाची नाळ, ती उतरून आपण आलो. समोर इथं जे बिस्किट दिसते तो हरिश्चंद्रगडाचा हे जुन्नर दरवाजा.
केलं केलं रे, केलं आपण.
अ, पाणी सापडले, पाणी आता पोहलं तर पाहिजेच. Natural swimming pool.
एक नंबर.
काय ट्रेकचा थकवा गेला.
हे बंद कर आणि उभा चालू कर.
बास्कर बास्कर बास्कर. गाव दुमदरा सगर गाव. तर फायनली आपली भटकंती संपलेली आहे. मागे rohidas शिखर आणि तारामती शिखर. तर ही भटकंती तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर कळवा. तरी ह्या व्हिडिओचे शक्यतो दोन भाग होतील, एक भाग एक आणि भाग दोन. तर ही भटकंती मला कशी वाटली तुम्हाला हे मला जरूर कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.